कोकणच्या लाल मातीतला स्वाभिमान आणि इथल्या कातळ भूमीतला कणखरपणा इथल्या माणसात दिसतो. इथल्या माणसाचा हा कणखरपणा, चिवटपणा, खंबीरपणा पावलोपावली पाहायला मिळतो. लात मारीन तिथं पाणी काढेन आणि अंगावर आला तर शिंगावर घेण्याची धमक या मातीतल्या माणसात आहे. आपलं हक्काचं ते मागून घ्यायचं आणि नाही त्याला हातही लावायचा नाही, ही वृत्ती कोकणी माणसाची. या सर्व गोष्टी ज्यांच्या नसानसात भिनल्या होत्या, असं तळ कोकणातलं समाजभान असणारं असंच एक कणखर व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. त्याचं नाव म्हणजे जगन्नाथ न्हानू परब. मडुरा यासारख्या ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म. घरची परिस्थिती जरी जेमतेम असली तरी उपजात बुद्धिमत्ता आणि शिक्षणाची तीव्र इच्छा यांच्या जोरावर त्यांच्या यशाचा आणि कामाचा आलेख चढताच राहिला.
माझे वडील हे अतिशय कुटुंबवत्सल अशी व्यक्ती होते. म्हणजे बालपणापासून आम्हाला त्यांची प्रत्येक कृती ही प्रत्येक कृतीमधून एक असा विचार असा आम्हाला भेटत गेला. म्हणजे त्यांची प्रत्येक कृती म्हणजे एक विचार होता असं मला म्हणायचं आहे. प्रत्येक वेळी ते नुसतं व्यक्ती म्हणून नाही, तर त्या व्यक्तीच्या अनुषंगाने त्यांनी प्रत्येक वेळी आम्हाला समाजाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला त्यांनी आम्हाला मुलांना शिकवलं.
मॅट्रिक नंतर जिल्हा परिषदेत काम करत असलेल्या जगन्नाथ परब यांचा जास्त ओढा मात्र गावाकडेच होता. गावाकडच्या लोकांच्या प्रत्येक अडीअडचणींना धावणारे परब सर्वांचे लाडके अण्णा कधी झाले कळलंच नाही. अण्णांचे विचार हे नेहमीच सुधारलेले होते. गावातील मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे असा त्यांचा आग्रह. विशेषतः मुलींनी शिक्षण घेण्यासाठी ते खूप प्रयत्न करत. आपल्या भावाची मुलगी जी गावातील पहिलीच पदवीधर होती, तिच्या पदवीदान समारंभातील फोटो त्यांनी आपल्या घरी लावला होता. यामागचा एकच उद्देश होता की गावातील मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे. यानंतर गावात मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण कमालीचं वाढलं. यामागची प्रेरणा खऱ्या अर्थानं अण्णा होते.
मुलगा मुलगी असा भेदभाव त्यावेळेला त्यांनी कधीच केला नाही किंवा त्यांनी मुलींना मुलांप्रमाणेच त्यांनी शिक्षणाला प्राधान्य दिलं. प्रत्येक मुलाने फक्त कुटुंबातीलच नव्हे तर आमच्या इतर कुटुंबातील नातेवाईकांमधील किंवा आमच्या प्रत्येक गावातील मुलामुलींनी हे पदवीधर व्हायला पाहिजे, त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, यासाठी ते नेहमी आग्रही असत.
कोकण रेल्वेला जमीन गेल्यानंतर मुलाच्या नोकरीसाठी प्रयत्न न करता नोकरी मुलीलाच मिळावी यासाठी आग्रही असणाऱ्या अण्णांची दूरदृष्टी यातून दिसून येते.
आणि माझा भाऊ संजू परब हा नगराध्यक्ष आहे. तो आता सामाजिक बांधिलकी घेऊन तो ते काम करतो आहे. मी आदिवासी भागामध्ये तालुका आरोग्य अधिकारी म्हणून अतिदुर्गम भागामध्ये जे काम केलं आहे ही त्यांचीच प्रेरणा आहे. माझी जी बहीण आहे ही कोकण रेल्वेमध्ये ज्या वेळेला पहिली बॅच स्टेशन मास्तर म्हणून निघाली त्या पहिल्या बॅचमधली माझी बहीण ही त्या बॅचमधली पहिली महिला स्टेशन मास्तर आहे. तर त्यावेळेला जागा गेल्यानंतर बहुतेक व्यक्ती अशाच करतात की मुलांना प्राधान्य देतात नोकरीसाठी, पण माझे वडील हे कृतीतून विचार देत होते सर्वांना. म्हणूनच त्याने ज्या वेळेला कोकण रेल्वेमध्ये नोकरीला लावण्याचा ज्या वेळेला प्रश्न आला त्यावेळेला मुलांना प्राधान्य न देता त्याने पहिलं मुलीला प्राधान्य दिलं आणि ती स्टेशन मास्तरच आहे. माझे वडील हे फार अगदी सुधारलेल्या माझे वडील हे सुधारलेल्या विचारसरणीचे होते आणि म्हणूनच मला त्यांचा खूप अभिमान आहे.
अण्णांचं सावंतवाडीतलं घर म्हणजे सगळ्यांचं माहेर घरच. परीक्षेच्या एक महिना अगोदर अभ्यासासाठी गावातील मुलांचा गोतावळा अण्णांच्या घरी असायचा. त्यांच्या पत्नी इंदिरा हे सगळं आपलेपणानंच करायच्या. गावातील बेरोजगार मुलांच्या नोकरीसाठी अण्णा नेहमीच प्रयत्नशील असायचे. एखाद्याला मदत करताना त्याची जात, धर्म ते याचा कधीच विचार करत नसत. त्यामुळेच अण्णा सगळ्यांना आपलेसे वाटायचे.
मडुरा गावांबद्दल म्हणजे प्रत्येक व्यक्तीला गावाबद्दल प्रेम असतंच, परंतु बाबांना जे प्रेम होतं ते फक्त स्वतःच्या घरापुरती नव्हतं, तर स्वतः आमचं संपूर्ण गाव हे सुधारलं पाहिजे, तिथला प्रत्येक मुलगा किंवा प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे, याच्यासाठी त्याने खूप कटाक्षाने प्रयत्न केले. म्हणजे गावातल्या मुलींना वसतिगृह मिळवून देणं, मिळालं नाही तर त्यासाठी दुसऱ्या वसतिगृहामध्ये अतिशय धडपड करून त्यांची सोय करणं, त्यांना शिक्षण त्यांचं पूर्ण होईपर्यंत त्यांना लक्ष ठेवणं, इतकंच नव्हे तर गावातल्या मुलींना ज्या वेळेला हुशार विद्यार्थिनींना एक्स्ट्रा पुस्तकं पाहिजे असायची त्यावेळेला आम्हाला ते मुंबईला फोन करायचे आणि ही ही पुस्तकांची आवश्यकता आहे आणि मग आम्ही मुंबईवरूनच ती पुस्तकं आम्ही इथे बाबांसाठी पाठवायचो. म्हणजे असे बाबांचे उपक्रम असायचे. म्हणजे अतिशय निस्वार्थी अतिशय चांगलं व्यक्तिमत्व एक त्यांच्याकडे होतं. म्हणजे त्यांची प्रत्येक कृतीतनं प्रेरणा घ्यावी अशीच त्यांची कृती होती. आणि त्याने एवढंच नाही तर आम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहत होतो, त्यावेळेला गावातील ज्या महिला होत्या, ज्या 9व्या महिन्यामध्ये गरोदर असताना ह्या महिला आमच्याकडून येऊन राहायच्या, कारण आमच्याकडे हॉस्पिटल जवळ होतं. मग एक महिना राहिल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणं, त्यानंतर त्यांची हॉस्पिटलमध्ये असताना त्यांची सेवा करणं, या सगळ्या गोष्टीसाठी माझे आईला सोबत घेऊन त्यांनी ह्याही गोष्टीमध्ये सुखरूप बाळंतपण होण्यासाठी वगैरे त्यांनी म्हणजे नेहमीच प्रयत्न केले. आणि या बाबतीत त्यांनी नेहमीच शैक्षणिक कामामध्ये किंवा या सामाजिक उपक्रमामध्ये ते नेहमी अग्रगण्य राहिले. म्हणजे त्यांचं जे काम होतं किंवा त्यांची जी विचारसरणी होती ही फक्त एका कुटुंबापुरती मर्यादित नव्हती. त्यांचा दृष्टिकोन हा असा व्यापक होता. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रत्येक मुलांना हीच विचारसरणी दिली की एका वैयक्तिक विषयाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची कुवत, त्या विचारांची जडणघडण त्यांनी प्रत्येक मुलांमध्ये त्यांनी निर्माण केली. त्यामुळे माझे वडील म्हणून मला फार अभिमान आहे.
समाजकार्यात पुढे असणारे अण्णा तेवढेच हरहुन्नरी कलाकारही होते. गावातील मुलांची नाटकं बसवणं, त्यांच्या कलागुणांना वाव देणं याकडे त्यांचा खास कटाक्ष असे. रायगडला जेव्हा जाग येते यात वयाच्या 70व्या वर्षी केलेली शिवाजी महाराजांची भूमिका तरुणाईला लाजवेल अशीच होती.
नाटकप्रयोग वगैरे करायचे, नाटकाची आवड होती. आम्ही पण त्यांच्याबरोबर नाटकं केलेली आहेत, असे होते. ते जगन्नाथ परब हे आमच्या अगदी जवळचे आहेत आणि चांगले माणूस होते, परोपकारी होते, सार्वजनिक कार्यात चांगली मदत करणारे होते, प्रेम भावना जास्त होत्या त्यांच्या, गावासाठी चांगलं केलेलं आहे त्यांनी, असे माणूस होते आपले. आणि गेल्यामुळे आम्हाला फार वाईट वाटतं त्यांच्यामुळे.
स्थानिक कलाकारांना पेन्शन योजना, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यांनी सरकारी कार्यालयात अक्षरशः चपला झिजवल्यात. हे करत असताना त्यांनी प्रसंगी पदरमोड केली, मात्र कसलीही अपेक्षा ठेवली नाही.
मी किशनंबाजी परब आणि जगन्नाथ नानू परब हे आमचे स्नेही, पहिल्यापासूनची आमची दोस्ती आणि त्या माणसाबद्दल एक मोठी आपुलकी आमची होती. तसंच आज गोरगरिबासाठी सुद्धा त्यांनी संजय गांधी निराधार ह्या प्रयत्न करून त्यांनी गोरगरिबासाठी पेन्शनसुद्धा तयार केली, त्यांना मिळवून दिली आणि कोणाच्या प्रसंगाला ताबडतोब धावणारा अशी व्यक्तिमत्व होता त्यांचा, की कोणत्याही माणसावर कोणताही जर प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तो हातभार लावत होता. अशा तऱ्हेची व्यक्ती की खरोखरच त्यांची एक गणना करण्यासारखी व्यक्तिमत्व होता की त्यांच्यात माणुसकी म्हणजे कशी समानता आणि माणुसकी ही दोन त्यांच्याकडे एक तत्व होते. आणि तो गरीब तो श्रीमंत असा नाही, गरिबाला आणि श्रीमंताला समान ते मान देत होते. अशा पद्धतीचा हे व्यक्तिमत्व असलेला हा माणूस आज आपल्यातून निघून गेला.
गावामधील जे काही बौद्ध समाजातील जे काही व्यक्ती होत्या, ज्यांना जे बेरोजगार होते, अशा व्यक्तींना त्यांनी नोकरीमध्ये सामावून घेतलं. त्यानंतर मैल विगार म्हणून त्यांनी बऱ्याच जणांना कामाला लावलं. गावातील म्हणजे स्वतःच्याच गावातील नाही तर इतर गावातील ज्या कोणी विधवा परित्यक्त्या असतील त्यांच्यासाठी पेन्शन योजना असेल किंवा नोकरीतून सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांची पेन्शन योजना असेल किंवा इतर काही सामाजिक अडचणी असेल, STचा थांबा असेल, अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी आहेत जे सामाजिक उपक्रम म्हणून त्याने अतिशय पुढाकार घेऊन त्याने त्या यशस्वीपणे राबवल्या. म्हणजे समाजसेवा हा त्यांचा पिंड होता.
समाजात काम करत असताना अण्णांनी आपल्या तत्वांशी कधीही फारकत घेतली नाही. त्यांना अन्यायाची प्रचंड चीड होती. यासाठी प्रसंगी परिस्थितीशी दोन हात करण्याची धमकही त्यांच्यात होती. ते करत असलेली प्रत्येक कृती ही समाजाला एक वेगळा विचार देणारी असे.
माझे वडील एका नोकरीमध्ये होते. नोकरीतून त्याने VRS घेतली, ते सेवानिवृत्त झाले. परंतु तेवढ्या पैशातून, तुटपुंज्या पैशातून स्वतःच्या मुलांना पदवीधर करून, सर्वांना कुटुंबातील मुलांना पदवीधर करून, गावातल्या मुलांना शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी स्वतःच्या घरी आणून ठेवून किंवा परीक्षेच्या वेळेला सगळी मुलं आमच्याकडे असायची, त्यांचा सगळ्यांचा खर्च ते करायचे. शिवाय गरजू होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनी जे कोणी प्रथम क्रमांक यायचा, पुढे यायचे किंवा ज्यांना गरज असायची अशा लोकांना घरी जाऊन त्यांचा सत्कार करायचा, त्यांची फी भरायची, त्यांना मदत करायची, वसतिगृहांना छत्री देणे, पुस्तकं देणे, वह्या देणे, अशा प्रकारचे उपक्रम ते राबवायचे. आणि फक्त हे समाजापुरतं, एका विशिष्ट समाजापुरतं असं पण नाही, असं म्हणता येणार नाही. कारण गावामध्ये बौद्ध समाजासाठी ज्या वेळेला सार्वजनिक विहिरीचा प्रश्न आला आणि त्यासाठी जागेचा जेव्हा प्रश्न ऐरणीवर आला, त्यावेळेला आज एका गुंठ्याचा एक गुंठा किंवा एक पाऊल जागेसाठी किती मोठमोठी प्रकरणं होतात. परंतु माझ्या वडिलांनी बौद्ध समाजासाठी सार्वजनिक विहीर करण्यासाठी एक मोठा शेतीचा एक, ज्याला आपण कुणगा म्हणतो किंवा डोलका म्हणतो, तो एक कुणगा त्यासाठी दिला. परंतु त्या सार्वजनिक विहिरीवर स्वतःचं नाव किंवा तिथे असणाऱ्या पाटीवर स्वतःचं नाव त्यांनी लावलं नाही की ही जागा त्यांनी स्वतः त्यासाठी बक्षीसपत्र म्हणून दिली. म्हणजे हे एक उदाहरण पुरेसं आहे, सगळे मी सांगू शकत नाही की त्याने प्रसिद्धीसाठी कधीच समाजसेवा केली नाही. त्यामुळे त्याने जे जे काही केलं ते कधीही प्रसिद्धीच्या झोतात कधीही आलं नाही.
अण्णांचे राजघराण्याशी सलोख्याचे संबंध होते. त्यांच्यावर शिवराम राजेंचा विशेष प्रभाव होता. गरिबांसाठी काम करत असताना सातत्यानं ते दिसून येत असे. सावंतवाडी दोडामार्ग तालुका मराठा उत्कर्ष समाजाचे ते संस्थापक अध्यक्ष होते. मराठा समाजासाठी काम करत असताना त्यांनी अनेकांना आधार दिला. शक्य असेल तिथं आर्थिक मदत केली. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी केलेल्या कामाची नोंद ही इतिहासात कायम राहील यात तीळमात्रही शंका नाही.
त्यांचं परब घराणं मडुऱ्यामध्ये हे गेले अनेक वर्ष आपलं काँग्रेस पक्षाचं विचाराचं होतं. त्याच विचारधारचे अण्णा पण होते. पण अण्णांनी स्वतः आपली नोकरीचा कार्यकाल जिल्हा परिषदेमध्ये पूर्ण झाल्यावर त्यांनी मराठा महासंघाच्या कार्याला वाहून घेतलं. आणि आज आपण पाहतो आहे की मराठा समाजाला जे रिझर्वेशन मिळालं पाहिजे, जी मोहीम त्यावेळेला अण्णांच्या काळामध्ये गेल्या 30 वर्षापूर्वी, 30-35 वर्षापूर्वीपासून त्यांनी त्याच्यामध्ये जो सहभाग घेतला होता, त्या मागणीला आज आपल्याला फळं येताना दिसत आहेत. आणि मराठा विद्यार्थ्यांना, मराठा जे पुढे जाणारे समाज बांधव आहेत त्यांना दिलासा देणारा निर्णय सुप्रीम कोर्टाकडून लवकरच होईल. महाराष्ट्र शासनाने तसा निर्णय घेतलेला आहे. रिझर्वेशन देण्याच्या बाबतीत चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये अण्णांचा फार मोठा, त्यांच्या संघटनेचा आणि अण्णा स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी वाहून घेतलं होतं. अन्यायाच्या विरुद्ध त्यांना अत्यंत चीड होती आणि त्यासाठी ते सातत्याने झगडत आले. त्यांचाच वारसा आज संजू परब, आज आमचे नगराध्यक्ष जे आहेत सावंतवाडीचे, त्यांनी पुढे सुरू ठेवलेला आहे. संजू परब हे सुद्धा अण्णांच्याच प्रमाणे समाज कार्य करत आहेत आणि त्याचप्रमाणे अन्यायाच्या विरुद्ध सातत्याने लढण्याचं काम जे अण्णांनी आपलं आयुष्यभर केलं तशाच तऱ्हेचं काम आणि समाजाला मदत करणार, समाजाच्या पाठीशी, गरीब सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणं, शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणं, अशा तऱ्हेचं कार्य संजू परबसुद्धा आज करत आहेत.
आपलं आयुष्य काळोखानं भरलेलं असताना काही माणसं आपलं जगणं विसरून इतरांच्या आयुष्यात उजेड पेरत असतात. आदर्शाची स्थळं आपल्या अवतीभोवतीच असतात. आपण उगाचच दूरवरच्या न अनुभवलेल्या माणसाचं कौतुक करत दाखले देत असतो. असंच काहीसं अण्णांचं आयुष्य गेलं. आत आणि बाहेर निर्मळ असणाऱ्या अण्णांच्या कार्याचा सुगंध नेहमीच चंदनाप्रमाणे दरवळत राहील यात शंका नाही. सिंधुदुर्ग लाईव्ह परिवाराकडून अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली.
कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल अक्रम खान, सरपंच बांदा. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सोमनाथ बळीराम परब, सौ सोनल परब, माजी सरपंच. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल बाळू गावडे, मडुरा. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सुरेश परब. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल जगन्नाथ उर्फ उदय धुरी, सरपंच शेर्ले. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल प्रेमानंद देसाई, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल मडुरा विकास कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड मडुरा संस्थेचे सभासद कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल संतोष जगन्नाथ परब, चेअरमन, जगन्नाथ महादेव परब, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक आणि कर्मचारी वर्ग. कैलासवासी जगन्नाथ न्हानू परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील. शोकाकुल पत्नी इंदिरा जगन्नाथ परब, मुलं संतोषा परब, प्रकाश परब, डॉक्टर तरुलता धनके, श्रुती रवींद्र निपाणीकर, सच्चिदानंद परब नगराध्यक्ष, प्रवीण परब, सुना ज्योती प्रकाश परब, मिनल सच्चिदानंद परब, डॉक्टर स्नेहा प्रवीण परब, जावई दिनेश वसंत राणे, सुनील रमेश धनके, रवींद्र निपाणीकर, पुतणे ज्ञानेश्वर पांडुरंग परब, सुनील पांडुरंग परब, समील पांडुरंग परब, उल्का उमा वारंग, रामा अनंत धुरी, कुसुम विठ्ठल परब, विद्या गवस, नातवंडे अमेया दिनेश राणे, प्रज्योत प्रकाश परब, हर्षराज सुनील धनके, ऋतुजा निपाणीकर, सिद्धेश निपाणीकर, वैष्णवी सच्चिदानंद परब, शर्वरी सुनील धनके, साई सच्चिदानंद परब, आरोही प्रवीण परब, आयुषी प्रवीण परब, परब कुटुंबीय, मडुरा.